एक अटीतटीची लढत चालू आहे.
माती आखाडा क्रमांक दोन यावर पुस्ती पुढची कुस्ती लावण्यासाठी मी आमंत्रित करतो सुमतीलालजी कोठारी, राजू शेठ बोथरा, राजू शेठ एकाडे यांना विनंती करतो की त्यांनी माती क्रमा माती आखाडा क्रमांक दोन वर उपस्थित राहायचे.
विश्वजीत पहलवान भंडारा लालपट्टीमध्ये या, लवकर वेळ लावू नका.
अशोक इतापे, आष्टी पंचायत समितीचे माजी सभापती यांचं सहर्ष असं स्वागत.
भंडारा टीम मॅनेजर आपला पलवान उपलब्ध होत नाही. माथेगड क्रमांक दोन वरती सत्तर किलो माती विभागामधल्या लढती चालू आहेत. भंडारा टीम मॅनेजर विश्वजीत.
माती आखाडा क्रमांक दोन वर पुढची कुस्ती लावण्यासाठी सुमती शेठ कोठारी, राजू शेठ बोथरा, राजू शेठ एकाडे, त्याचप्रमाणे माऊली शेठ ताकवणे, संतोष शेठ भोसले,
आणि विश्वजीत बेंद्रे
बोथरे,
विजय
सातारा लाल पट्टी विजय झालेला आहे.
संपलेल्या कुस्तीमध्ये काळीचरण सोलंकर सोलापूर हे पैलवानी.
संदीपजी बोधगे, माईक जरा
लौकिक सुर्वे पुणे शहर लाल पट्टीमध्ये चला.
बोधगे साहेब,
किरण पाडोळे धाराशिव निळ्या पट्टीमध्ये चला.
सर्व माईक बंद ठेवा. एक मिनिट, गोंडे सर बोलतायत.
महाराष्ट्र केसरी गटाचा पुढचा राऊंड बरोबर सहा वाजता सुरू होणार आहे. माती विभागाचे पैलवान आपण सुरुवातीला तयारीला लागा. महाराष्ट्र केसरी माती विभाग उपांत्यपूर्व फेरीच्या रंगतदार लढती बरोबर सहा वाजता सुरू होणार आहे.
माती आखाडा क्रमांक दोन वर माऊली शेठ ताकवणे, संतोष
तयारीला लागा पैलवान.
ए अभि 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 गोंडे सर बोला.
शेठ भोसले.
विश्वजीत
महाराष्ट्र केसरी गटाचे सर्व पैलवान बरोबर सहा वाजता माती विभागाच्या पहिल्या कुस्तीला प्रारंभ होईल उपांत्यपूर्व फेरीचा. ताबडतोब तयारीला लागा आणि त्यानंतर गादी विभाग.
विश्वजीत बेंद्रे भंडारा आपल्यासाठी दुसरा पुकार. भंडारा टीम मॅनेजर आपला पलवान उपलब्ध होत नाही. माथ्यावर क्रमांक दोन वरती.
आंतरराष्ट्रीय पंच, भारताचा बावन्न देशामध्ये प्रतिनिधित्व करणारे प्राध्यापक शिवछत्रपती पुरस्कार दिनेशजी सर.
पुढची कुस्ती लावण्यासाठी मी आमंत्रित करतो महाराष्ट्र केसरी पैलवान रावसाहेब मगर, कामगार केसरी पैलवान पंडित साबळे, उप महाराष्ट्र केसरी पैलवान नामदेव भोसले, पैलवान सुदाम गावडे, पैलवान ममता गायकवाड, नितीन बाजारे व पैलवान माऊली यांना ताकवणे या मान्यवरांना
प्रशांत देशमुख लाल पट्टीमध्ये यायचा आहे. अमोल नागपूर निळ्या पट्टीमध्ये यायचा आहे.
पुकार दिलेल्या पैलवानांना विनंती आहे की त्यांनी माती आखाडा क्रमांक दोन वरती यायचे.
अंतिम आणि तिसरा पुकार विश्वनाथ बेंद्रे भंडारा गैरहजर असल्यामुळे
चौऱ्याहत्तर लौकिक
तुषार
लाल पट्टी आणि किरण पाडोळे धाराशिव निळी पट्टी प्रमुख पाहुण्यांच्या शुभ हस्ते कुस्तीला प्रारंभ झालेला.
संपलेल्या कुस्तीमध्ये
प्रशांत देशमुख सोलापूर लाल पट्टीमध्ये चला.
लाल केले विजय पवार अहिल्यानगर हे पैलवान विजयी.
अमोल
ब्याण्णव किलो रुपयाचे जयजीत गीते परभणी रेड काशूम.
भगतसिंह खोत कोल्हापूर लाल कास्टमध्ये, सौरभ शिंदे पुणे शहर निळ्या कास्टमध्ये मॅट क्रमांक वरती ताबडतोब या.
ऋषिकेश लांडे अहिल्यानगर. ऋषिकेश हा.
सौरभ इकडे सोलापूर, वैभव पाटील कोल्हापूर अद्याप आपण रिपोर्ट केलेला नाही पैलवान. चंद्रशेखर गवळी धुळे.
Amol Chikhale Nagpur, Nagpur team manager आपला पलवान उपलब्ध होत नाही.
भगतसिंह.
चालू कुस्तीनंतर.